नमस्कार मित्रांनो, मी प्राजक्ता तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आजचा हा आपला व्हिडिओ असणार आहे ट्रेकिंगचा. तर आम्ही जाणार आहोत आज पेब फोर्टलाच, म्हणजे विकटगडावर. तर इथून नेरळ स्टेशनवरून आपल्याला जायचं आहे. नेरळवरून माथेरानला जाणार आणि तिथून मग आपला ट्रेक चालू होईल. तर मित्रांनो, नेरळ स्टेशनवरून ऑटो पकडून आम्ही आलो जुमापट्टी या पॉईंटला. तिथून 50 रुपये पर सीट घेतात. आणि नंतर मग आम्हाला जॉईन झाले कलावंतीला आपल्याला जे मित्र भेटलेले ते पण या ट्रेकला आपल्याला जॉईन होतात. सो त्यांच्यासोबत आम्ही वर आलो आणि इथून आता कड्यावर गणपती या पॉईंटवरून आपल्याला जायचं आहे पुढे. तर मित्रांनो, असंच रेल्वे ट्रॅकवरून आपल्याला चालत जायचं आहे पुढे पुढे. ट्रॅकवरून आपल्याला सरळ सरळ चालत जायचं आहे आणि तिथे मध्ये आपल्याला बोर्ड दिसेल, कड्यावरचा गणपती आहे 158 मीटर. सो 5 मिनिटावर आपल्याला ती मूर्ती दिसेल. आणि परत विश्वदीप जय.
मित्रांनो, तिथे जो दिसतोय तो आहे कलावंतीन दुर्ग आणि प्रबळगड आणि या साईडला चंदेरी, ताहुली आणि मलंगगड आहेत. तर मित्रांनो, पेब फोर्टवर जाण्यासाठी इथून दोन मार्ग आहेत. एक आहे तो आनंदवाडी गावातून आणि दुसरा आहे माथेरानचा ट्रेन मार्ग. तर आम्ही जातोय तो माथेरानचा ट्रेन मार्गच आहे. जर तुम्हाला बेस विलेजपासून यायचं नसेल तर तुम्ही हा मार्ग निवडू शकता, कारण गाडीने तुम्ही अर्ध्या रस्त्यापर्यंत येता आणि नंतर तिथून तुमचा पुढचा ट्रेक चालू होतो.
तर मित्रांनो, इथून आपल्याला जायचं आहे खाली आणि खालून आपला ट्रेक चालू होईल. चालू केलं?
चला भेटूया.
<laughs> अरे तू आलाच ना, तुझा फेस नाही आला.
इथे एक मंदिर आहे, गणपतीची आणि शंकराची मूर्ती आहे.
बोलो ना
इथे पेब फोर्ट आहे आणि इथे जायला कड्यावरचा गणपती.
परत तिथे नको जायला, मग परत तिथे रिटर्न नको यायला.
हा आहे समोर कड्यावरचा गणपती.
खाली मंदिर आहे त्याच्या. छत्रपती शिवाजी महाराज की.
महाराज की जय. लॉक आहे. हा. इथे आतमध्ये मूर्ती आहे आणि इथे उंदीर मामा. तिथून जो रेल्वे ट्रॅक गेलाय तिथून आपल्याला गणपतीची पूर्ण मूर्ती दिसते, इथून नाही बघता येत. मित्रांनो, तो जो समोर दिसतोय तो आहे पेब फोर्ट, तिथेच आपल्याला जायचंय. सो आता कड्यावरचा गणपती बघून आम्ही चाललोय पुढे. एक फुलं बघ मस्त दिसतात, सफेद सफेद फुलं. कसली फुलं आहेत काय माहिती.
अच्छा, हमारे आगे बहुत है.
नाही दिसेल ना तुला, खाल्लं बघ ना, परफेक्ट जाशील.
याच शिडीवरून आपल्याला उतरायचंय.
आराम से, आराम.
उलटी उतरू की सरळ उतरू?
उलटी होतं.
एखादी वास बसला भारी. हा, वास बसला भारी.
मातीचा.
मातीचा आणि ह्याचा मिक्स आहे. वास कसला भारी होता ना.
पेरू.
इकडे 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 काम करतो इकडे इकडे.
इथे पण एक ॲरो आहे पेब फोर्टसाठी.
पुढच्या वेळेला टाकू.
सो शिडी उतरून खाली आल्यानंतर परत आपल्याला पायऱ्या, पायऱ्या म्हणजे दगड आहेत, तिथून चढत वर जायचंय.
अरे हे पे नाही.
कोई तो प्लेन से आ रहा है पेप पे.
माझ्या पेजेने व्हिडिओ घेतला ना मला.
हा, परत आपल्याला वर चढायचंय. इथे परत शिड्यांचा पॅच. इथे अजून एक शिडी आहे.
इथे श्री स्वामी समर्थांचं मठ सुद्धा आहे, बट आता ते बंद आहे. मित्रांनो, आता आम्ही पोचलो आहे गडावर आणि इथे दक्षिणेला एक बुरुज आहे, तिकडे आता आम्ही जातोय. आणि वर गडावर एक मंदिर सुद्धा आहे, ते दुसऱ्या साईडला आहे. आणि पेब फोर्टचीच म्हणजेच विकटगडाची उंची समुद्रसपाटीपासून 2100 फूट इतकी आहे. पुणे आणि मुंबई या शहरांना असा जवळचा असा हा गड आहे. तर मित्रांनो, तो आहे दक्षिणेकडचा बुरुज आणि इथे वर आहे मंदिर. इथून सुद्धा मंदिरात जाण्यासाठी शिडी आहे आणि नंतर दोन्ही बाजूने रेलिंग लावलेली आहे. तसं या किल्ल्याबद्दल फारशी कुठे माहिती नाही आहे, पण 19व्या शतकात झालेल्या लढाईमध्ये या किल्ल्याचा बहुतेक भाग उद्ध्वस्त झाला आणि या किल्ल्याचा वापर मुख्यतः अन्नधान्य आणि दारुगोळा साठवण्यासाठी केला जायचा. शिवाजी महाराजांनी सुद्धा या किल्ल्याचा वापर धान्य कोठारासाठी केलेला होता, असा स्पष्ट ऐतिहासिक संदर्भ आपल्याला या किल्ल्याबाबत आढळतो. गडावर पाहण्यासाठी एक मंदिर, परत एक शिवमंदिर सुद्धा आहे. इथे दत्तांच्या पादुका आणि गजानन महाराजांची पालखी आहे आणि अजून एक मंदिर आहे, ते शिवमंदिर आहे. आणि आपण दक्षिणेकडील बुरुज बघितला तो, आणि पिण्याच्या पाण्याच्या टाक्या सुद्धा या गडावर आहेत. इथे आहे पिण्याचे पाणी,
कचरा टाकून
कचरा.
पूर्व दिशेला आपल्याला पूर्ण नेरळ शहर आणि ती दिसते ती उल्हास नदी दिसते इथून.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! हर हर महादेव! हर हर महादेव! हर हर महादेव! गणपती बाप्पा मोरया! गणपती बाप्पा मोरया!
यांचा फोटो संपला की नाही?
गड बघून झाला, आता आम्ही चाललो आता खाली. जास्त काही नाहीये गडावर बघण्यासारखं. तिकडे जो बुरुज होता तो पण ढासळलेला. तर मित्रांनो, तिथून आपण आलेलो आणि आता परत तिथूनच तसं चालत चालत जायचंय. इथे जो वर गेट दिसतोय तिथून आपल्याला मग रेल्वे ट्रॅक लागणार आहे. आणि हा जो इथे आहे तो आहे कड्यावरचा गणपती. तर मित्रांनो, आता पूर्ण ट्रेक झालाय. ट्रेक करून आम्ही परत आलो आता ट्रॅकवर.
इथूनच आता आपल्याला खाली उतरायचंय आणि आता थोडा वेळ आम्ही सगळेजण बसलो आहे ट्रॅकवर. थोडं ट्रॅकवरून पुढे चालत आलं की इथून आपल्याला कड्यावरचा गणपती पाहता येतो.
तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे नारळ
नारळ द्यायला.
<laughs> तर मित्रांनो, आता आम्ही आलो नेरळ स्टेशनला आणि ट्रेक पण झाला. तर तुम्हाला कसा वाटला हा पेब फोर्ट किंवा विकटगडाचा व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच अजून नवीन ट्रेकचे किंवा ट्रॅव्हलचे व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय बाय.